नमस्कार रसिक प्रेक्षक हो, गप्पा गोष्टी कविताच्या आजच्या या विशेष भागात आज आपण आलेलो आहोत 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या तुळजापूर शहरात. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठ म्हणजे सगळ्याच भाविकांचं आराध्य दैवत. या 3.5 शक्तिपीठांपैकीच एक महत्वाचं पीठ म्हणजे तुळजापूर. माथी भरलेला मळवट, स्वच्छ सुंदर असं पातळ, विविध अलंकार, सोनेरी मुकुट, नाकात नाजूकशी नथ, केसात माळलेला गजरा आणि करारी डोळे, असं या तुळजापूरच्या तुळजाभवानी देवीचं अष्टभुजेचं रूप. चला तर मग आज गप्पा मारूया तुळजापूर शहरातील विक्रेते, भाविक आणि पर्यटकांशी. नमस्कार काका.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
महादेव शिंदे.
अच्छा, आणि आपल्या दुकानाचं नाव?
एम वजे कुंकू दुकान.
कधीपासून तुळजापूर शहरात तुमचं दुकान आहे?
पहिले ओपनिंग म्हणजे 1890 पासून आमचे ओपनिंग आहे.
आणि म्हणजे पिढीजात दुकान आहे हे?
हा, पिढी जात.
तो म्हणजे ही तुमची कितवी पिढी आहे हे दुकान?
आता ही चौथी पिढी.
अच्छा, तुमच्या पणजोबांपासून हे दुकान चालू आहे.
पद्धत
आणि म्हणजे सगळ्यात जास्ती फेमस कुठल्या गोष्टीसाठी आहे?
आता फेमस आहे आमचे हळदी कुंकवासाठी फेमस आहे.
अच्छा.
म्हणजे पूजेला जे देवीला जे शृंगारासाठी पहिलं हळदी कुंकवाचा मान असतो सवाशींचा, हिरवा चुडा वगैरे देवीला जे लागतात ते सर्व पूजेचं तुळजापूरमध्ये सर्व मिळतं.
हम्म. हम्म. मिळतं. ओके.
म्हणजे कवड्याची माळ झालं, हळदी कुंकू झालं, तुमच्या सवासणींसाठी काय बांगड्या वगैरे लागेल ते ते सर्वच आहेत तसंच.
हम्म. हम्म हम्म. अच्छा, म्हणजे तुळजापूर शहरातलं हे सगळ्यात जुनं दुकान आहे.
हां, जुनं दुकान.
किती वर्षांपासून तुळजापूर शहरात तुमचं हे दुकान आहे?
तसं 40 वर्ष झालं आमच्या वडिलापासून दुकानदारी चालू. हां, मी 15 वर्ष झालं, पण इथं आहे दुकान 10 वर्ष झालं आपलं आहे.
आणि तुम्ही किती वर्षांपासून? अच्छा, ओके.
हां,
काय काय मिळतं आपल्याकडे? सगळ्या देवांच्या
सगळे देवीची मूर्ती मिळते, आरत्या मिळते, पंचारत्या आहेत, वरच्या आरत्या आहेत, पंचपाळा आहे, जे पाहिजे ते देवाचं पूजाची वस्तू आहे.
अच्छा, आणि हे सगळं तुम्ही कुठून मागवता?
हे मुरादाबादनं भेट.
ओके. आणि मग यातून तुमचं उत्पन्न निघतं, म्हणजे किती खर्च होतो आणि काय कसं होतं?
खर्च भाडं आहे, घर खर्च आहे, जे होऊन खाऊन पिऊन व्यवस्थित आहे.
हा, ते म्हणजे किती मूर्त्या विकल्या जातात साधारण महिन्याला? किती?
महिन्याला 20-25 हजार रुपयाचं होत आहे धंदा.
20-25 हजाराचा.
होत आहे.
नमस्कार काका.
नमस्कार.
किती वर्षांपासून तुमचं दुकान इथे आहे?
माझं 1983 पासून हे दुकान आहे इथं.
अच्छा, आपल्याकडे काय काय मिळतं? आणि
माझ्याकडे फोटो, काचेचे फोटो आहेत, लॅमिनेशन फोटो आहेत, बॅकलाईट आहे, परत आर्टिकल फोटो आहेत, बॉक्स.
हां, अच्छा. आणि पिढीजात दुकान आहे हे तुमचं?
हो, आमचे वडील पण हा धंदा करत होते.
अच्छा.
आमचं परत रेडीमेड दुकान होतं, ते दोन्ही करून एकच केलं आम्ही फोटोचं फक्त असं केलं.
हां. अच्छा. आणि किती खर्च वगैरे कसा निघतो मग इथे तुमचा महिन्यात?
विक्री कसं आहे, यात्रेवर असतं. आता चैत्र वैशाख हे 2 महिने जरा व्यवस्थित चालतात, लग्न सरायचे, दिवाळी सुट्ट्या सुट्ट्या लागोपाठ आल्या तर यात्रा वाढते.
हम्म.
असं काही दिवस असतात, काही दिवस स्लॅक असतात, पावसाळ्याचे दिवस स्लॅक असतात 3 महिने, 3-4 महिने.
हम्म. मग त्या काळात कसा खर्च निघतो?
आता खर्च काय, ते धंदा आता कसं असतं, धंद्याचं कधी चांगला चालतो, कधी स्लॅक असतं, प्रत्येक धंद्यात असं असतंच.
दगडी बांधकाम असलेलं हे मंदिर विशिष्ट पद्धतीने बांधण्यात आलंय खरं, पण कालांतराने लोकांच्या सोयीनुसार मंदिरात अनेक बदल होत गेले. प्रचंड अशा भक्तिभावाने अनेक भाविक कायमच मंदिरात येतात. ते म्हणतात ना, काही जागांमध्ये मूलतःच सकारात्मकता असते, तिथलं वातावरणच आपलं मन प्रसन्न करण्यासाठी पुरेसं असतं. अगदी तसंच काहीसं या तुळजापूरच्या मंदिराबाबत आहे. तुमचं नाव?
आदित्य सारडा.
असं अनेकदा होतं, आपल्याकडे एक तरुण पिढी म्हणून सध्या बघितलं जातं आणि जेव्हा आपण असं दर्शनाला वगैरे देवीच्या किंवा कुठल्याही देवाच्या दर्शनाला जातो तर अनेक लोक आपल्याला नावं ठेवतात की काय देवदेव करताय किंवा काय देवीच्या दर्शनाला जाताय. तर याबद्दल तुमचं मत काय आहे?
ॲक्च्युली मला पण असं वाटतं, कारण मी पण सायन्सचा स्टुडंट आहे आणि जसं जसं मी शिकतो मला क्वेश्चन होतं की लाईक हे कसं होऊ शकतं, असं कसं आहे. पर्सनल एक्सपिरियन्सेस थ्रू मला पण वाटतंय कधी कधी असतं आणि जेवढं डीप आपण त्याच्याबद्दल स्टडी करतो तेवढं मग ते अश्युरन्स जास्त वाटतं त्या गोष्टीबद्दल.
नमस्कार काका, तुमचं नाव काय?
माझं नाव धोंडीबा केरू शिंदे, चिंचवडगाव.
कुठले राहणार? किती वर्षाला येता इथे दर्शनाला?
40-50 वर्ष झालं. दरवर्षी वर्षातून दोनदा येतोय.
वर्षातून दोनदा. देवीवर श्रद्धा आहे?
हा, श्रद्धा म्हणजे माझ्या अंगात येत होतं.
बापरे.
कुणाला काही तो दुखायला लागला, कुणाचं सांगितलं की बरोबर होईल.
काय व्हायचं नेमकं?
नाही, कुणाचं काही दुखत असलं 100% नाही.
राहील.
मी पाहिलं की
मग सगळ्या कुटुंबासोबत येता पूर्ण?
नाही, मी एकटाच येत असतो.
एकटाच येता.
कधीतरी मग कुटुंब संघ, कधीतरी पण गावातले 10 माणसं माझ संघ असतात. कधी कुणाला पैसे नसले पैसे देतो, म्हणजे काय अडचण असेल ती सोडतो, पण घेऊन चार दोन येतच असतो.
गावचं सरपंच का तुम्ही?
हा, नाही नाही नाही, काही नाही.
गावचा सरपंच का? नाही,
गावचे सरपंच नाही, नेता नाही, काय नाही.
काही नाही. सगळ्यात फेमस माणूस.
फक्त प्रेम, सगळ्यावर प्रेम. आणि कुणा संघ शत्रुत्व नाही.
वा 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 वा
कधी हातात कुणा संघ संध्याकाळी चाललो तरी काठी हातात नाही.
वा.
अजून मंदिरात काय काय बदल झाले आता?
आता म्हणजे बांधकामं झाले, या पायऱ्या झाल्या. या पहिल्या पायऱ्या नव्हत्या, काही नव्हत्या.
हा, नव्हत्या.
पुन्हा इथं बलिदान होत असतं. आता या पायऱ्या बसवतात लोक, पण मात नाहीत लोक.
हा, बलिदान काय होतं?
बुकिंग
बलिदान कशाचं?
बकरे कापीत तिथे.
तिथे कापतात. कधी कापतात?
या होमाला अश्विन महिन्यामध्ये ते घट बसले तेव्हा.
अच्छा, पण काय म्हणजे कशासाठी कापतात?
ते नाही, ते त्यांच्या राजाचाच नवस, राजाचाच आहे ते खेळ पहिल्या पूर्वीपासून.
ज्याचा नवस आहे ते.
इकडून दोन चार जण धरते.
अच्छा, मग हे कोण कोण कापतात?
हा, मी सांगतो ना, इकडून दोन चार जण धरते, तिकडून दोन चार जण.
कोण कोण बलिदान देतात? हा
कोल्हापूरचा राजा पहिलाच नियम आहे त्यांचा.
हा.
आणि असे चार पाय धरते डाव्याला धरून, तिकडे दोन चार जण इकडे, आणि एक जण येतो ते मधातून तलवारीने हाणतो पोटावर, आणि त्याचे खांडुळे करून त्या टाकून देते. त्या रक्ताचा तिला आईला लावायला नेते. किती जण बी अडवलं तर तो माणूस वाढत नाही.
तर रसिक हो, असं हे तुळजापूर शहर, जिथे कायमच आदिशक्तीचं अस्तित्व जाणवतं. ज्या तुळजाभवानीने शिवरायांना स्वराज्य स्थापन करण्याची शक्ती दिली, ती ऊर्जा आजही आपल्याला इथे मिळते. या व्हिडिओच्या माध्यमातून झालेली तुळजापूर शहराची भेट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.